काठीवर अडकवलेला सुंदर तांब्या, त्यावर आंब्याची डहाळ, सुंदर अशी साडी. साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला असा एक असा मुहूर्त आहे, तोच म्हणजे गुढीपाडवा. चैत्र महिन्यापासून आपला नवीन वर्ष चालू होतं. आता सर्वांच्या घरात छान छान अशा गुढ्या उभारल्या जातील. मला ह्यावेळेला खूप ऑर्डर्स आल्या आहेत गुढीपाडव्याच्या, स्टँडच्या आणि साड्यांच्या. आणि विशेष म्हणजे एक मी अशी आगळी वेगळी रांगोळी घेऊन आलेली आहे, त्याचं ऑर्डर्स चालू आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर्स द्यायची असेल रांगोळीची त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा. Nine eight one nine six seven triple five eight five सेवनवरती, eight nine eight हा माझा वेगळा नंबर आहे. Nine eight one nine six triple five सेवनवरती Abhiras collection म्हणून तुम्ही ऑर्डर प्लेस करा. ही एक अशी आगळी वेगळी तुम्हाला मी रांगोळी घेऊन आली आहे. ही कशी वाटते हे नक्की सांगा. आता सर्वांच्या घरात छान छान मस्त पुरण पुरणपोळी काही जण करतात, काही जण बासुंदी करतात, काही जण पुरी श्रीखंड. सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे त्याला मान दिला जातो तो म्हणजे श्रीखंड पुरीचा आहे, तो काही जण ते करतात. सो दारात रांगोळ्या काढतात, छान छान गुढी उभारतात. तुम्ही देखील करा. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावो. सर्वांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, विश पूर्ण हो. ज्यांना कोणाला घरं घ्यायची असतील, गाड्या घ्यायची, सोनं दागिने त्यांनी भरपूर घ्या आणि असेच राहा, मजेत राहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. ह्याचे मी रांगोळीच्या तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, ते नक्की बघा. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली नक्की सांगा. ऑर्डर्स करण्यासाठी मी तुम्हाला नंबर दिलाच आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन ऑर्डर प्लेस करा, व्हॉट्सअप करा, मला फोन करा, डी एम करा, जसं तुम्हाला जमेल तसं करा. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. ही रांगोळी कशी वाटली झटकीपट तेही मला सांगा कमेंट्स करून. सो आपण आता पुढे वळूया रांगोळीकडे. सो ही रांगोळी आहे झटकीपट होणारी, ही आहे सिलिकॉन शीटची रांगोळी आहे. यात दोन रंग आहेत वेगवेगळे. याची तुम्हाला मी माहिती देते. याची साईज आहे ती मी सांगते तुम्हाला. गोल साईज आहे त्याची आहे नऊ बाय नऊ इंच आहे. गुढीची साईज आहे आठ बाय अकरा इंच आहे. आणि बाजूला जे पानची बॉर्डर आहे त्याची साधारण हाईट आहे वन पॉईंट फाईव्ह इंचची अप्रॉक्स आहे. याचे फायदे आहेत, हे वॉशेबल आहे, रियुजेबल आहे, लाँग लाईफ आहे. अशी ही झटकीपट होणारी रांगोळी आहे जी सगळ्यांना आवडणारी अशी रांगोळी आहे. ही आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करून सांगा.
सो मंडळी, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रांगोळी आवडली का हेही नक्की मला डी एम करून सांगा. व्हॉट्सअपला मी नंबर तुम्हाला शेअर केला आहे. पुन्हा एकदा सांगते, nine eight one nine six seven triple five सेवनवरती जे काही ऑर्डर्स असतील तुमच्या, माझे प्रोडक्ट्स बघा. मागे विक मागचे जे सगळे आहेत माझे व्हिडिओज जाऊन तुम्ही बघा की माझ्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत. ईच अँड एव्हरी प्रोडक्ट्स माझ्याकडे असतात. सो तुम्ही जाऊन मला ऑर्डर प्लेस करू शकता. आता हा आजचा व्हिडिओ मी इथेच सम एंड करत आहे. पुढचा व्हिडिओ छान एका प्रोडक्टवरती येणार आहे. सो असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, Abhiras Collectionला तुम्ही सपोर्ट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया मग पुढच्या व्हिडिओत. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही गुढीपाडवा तुम्हाला सुखाची, समृद्धीची, भरभराटी जाओ. हॅपी गुढीपाडवा. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.